दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज देवस्थानमध्ये यंदाच्या पांडुरंग उत्सवात गोपाल काल्यानिमित्तानं भाविकांची प्रचंड गर्दी झाली. संत महिपती महाराज देवस्थानचे मठाधिपती महंत अर्जुन महाराज तनपुरे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या उत्सवाची सांगता झाली आहे. तर यावेळी असंख्य भाविकांनी महिपती महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि काल्याच्या कीर्तनाचा आनंद घेतला. उत्सवानिमित्तानं ताहाराबाद नगरीला प्रतिपंढरीसारखं स्वरूप आलं होतं. पताकांनी संपूर्ण गाव सजलं होतं. तर टाळमृदुंगाच्या गजरात जय जय महिपती नमो महिपतीच्या नामघोषानं परिसर दुमदुमून गेला होता. गेली 4 दिवस सुरू असलेल्या या पांडुरंग महोत्सवात महाराष्ट्रातून असंख्य भाविकांनी हजेरी लावली. गोपालकालाच्या दिवशी सकाळपासूनच ताहाराबाद गाव आणि संत महिपती महाराज समाधी मंदिर परिसरात भाविकांची अलोट गर्दी होती. जवळपास 600 पायी दिंड्यांनी या उत्सवात सहभाग घेतला. तर देवस्थान ट्रस्टनं दिलेल्या माहितीनुसार यावर्षी गर्दीनं उच्चांक गाठलाय.
श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताहाराबाद या ठिकाणी गेल्या 19 तारखेपासून म्हणजे आषाढ वद्य नवमीपासून ते अमावस्येपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा होतो. त्या उत्सवाला आम्ही पांडुरंग उत्सव किंवा गोपाळकाल असं म्हणतो. दरवर्षी लाखोंच्या संख्येमध्ये महिपती महाराजांच्या दर्शनाकरता भाविक मंडळी या ठिकाणी येत असतात. हा उत्सव आत्ताचा नाही, हा उत्सव महिपती महाराजांच्या काळापासून सुरू झालेला आहे. ज्यावेळेस महिपती महाराजांना पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही, त्यावेळेस भगवंताला प्रार्थना केल्यानंतर भगवंताने उपदेश केला की महिपती महाराज, तुम्हाला इथे येण्याचं काही कारण नाही, मी स्वतः तुमच्या भेटीला येईन. म्हणून हा देव आणि भक्तांच्या भेटीचा उत्सव दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होत आहे. सध्या या उत्सवाला जवळजवळ 297 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि हा उत्सव मोठ्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतोय. या ठिकाणी गावगावहून जवळजवळ 300 ते 350 दिंड्या दरवर्षी या ठिकाणी येत असतात आणि मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा या वर्षी जवळजवळ लोकांच्या आणि भाविकांच्या संख्येमध्ये विलक्षण असणारी वाढ झालेली आहे. काल परवा पाऊस झाला, पण तरीसुद्धा लोकांचा उत्साह या उत्सवाकरता कोणत्याही प्रमाणात कमी झालेला दिसत नाही. या उत्सवाची आज 23 तारखेला या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने संध्याकाळी 4 वाजता सांगता होणार आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजे 25 तारखेला या उत्सवाची पाऊलघडीचा कार्यक्रम सकाळी सूर्योदयाच्या वेळेस संपन्न होणार आहे. असा असणारा हा सर्व भव्य दिव्य पांडुरंग उत्सव महिपती महाराजांच्या आणि भगवान पांडुरंगाच्या कृपेने ताहाराबाद या ठिकाणी संपन्न होत आहे.
देवस्थानचं जीर्णोद्धाराचं काम पूर्ण होत आलेलं आहेच व त्याचबरोबर सर्व परिसराचं सुशोभीकरणाचं काम आपलं चालू आहे व त्यासाठी आबा आहेत, माऊली आहेत, अशा खूप सर्व लोकांनी, दानशूर लोकांनी इथं खूप मोठ्या प्रमाणात देणगी दिलेली आहे. 1 रुपयापासून तर लाखो रुपयापर्यंत आपल्या वारकऱ्यांनी, आपल्या सेवेकऱ्यांनी इथं देणगी दिलेली आहे. या निमित्ताने मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो की देवस्थानला अशीच आपली सर्वांची गरज आहे व राहील. व ह्या पांडुरंग उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला मिळालेल्या सहकार्याबद्दल मी प्रथमतः पोलीस प्रशासन, आदरणीय ठेंगे साहेब, शिवपूजे साहेब व सर्व पोलीस बंधू आणि भगिनी आलेल्या आहेत, त्यांचा सर्वांचे प्रथमतः आभार मानल. त्यांच्या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमुळे या परिसरामध्ये कोणतीही अनुचित घटना न घडता खूप खेळीमेळीच्या वातावरणात लाखो लोकांचं इथं येणं झालंय, दर्शन झालंय. व त्याचबरोबर ह्या गावचे सर्व नागरिक, ताहाराबाद ग्रामपंचायत, ताराबादचे सर्व ग्रामस्थ जे सर्व या दिंड्यांची व्यवस्था 5 दिवस सांभाळतात, त्या सर्व महिला भगिनींचं मी परत एकदा ऋण व्यक्त करील.
चालू झालेल्या पांडुरंग महोत्सवाच्या आज 23/7/25 रोजी सांगता होत आहे. त्या निमित्ताने सर्व येथील भक्त परिवार तसेच पोलीस प्रशासन, ग्रामपंचायत, विश्वस्त मंडळ, भाविक भक्त यांनी केलेल्या सहकार्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच आलेले शेकडो दिंड्या या पायी दूरदूरवरून काही म्हणजे पूर्णपणे जवळजवळ नगर जिल्ह्यातूनच मानता येईल, या संगमनेर असेल, नेवासा तालुका असेल, इथून दिंड्या इथपर्यंत आल्यात आणि भक्तिभावाने त्यांनी महिपती महाराजांचं दर्शन घेतलं आणि आज काल्याच्या कीर्तनाने या महोत्सवाची सांगता होत आहे. या निमित्ताने सर्व भाविक भक्तांचं देणगीदार, दानशूर देणगीदार यांच्या देणगीमधून हे भव्य दिव्य मंदिर उभारलं आणि जो परिसर सुशोभीकरण झालं त्याबद्दल मी सर्व देणगीदारांचे खूप खूप आभार, भाविक भक्तांचे आभार.
उत्सवाच्या ठिकाणी खेळणी आणि खाऊच्या दुकानांवरती मोठी गर्दी झाली. या गर्दीचा गैरफायदा घेत काही चोरट्यांनी दागिने, मोबाईल आणि रोकड चोरी करण्याचा प्रयत्न केला, तर पोलिसांनी वेळीच कारवाई करत काही संशयित महिलांना ताब्यात घेतलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली उत्सवस्थळी चोख बंदोबस्त ठेवला होता. आलेल्या मान्यवरांच्या आणि भाविकांचं स्वागत निवेदक आप्पासाहेब ढोकणे यांनी केलं, तर संत कवी महिपती महाराज देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे यांसह विश्वस्त मंडळानं सर्वांचं आदरानं स्वागत केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.